नमस्कार मित्रांनो, विक्की कौशलच्या छावा या सिनेमाची सर्वत्र चर्चा सुरू. नुकताच सिनेमाचा ट्रेलरही प्रदर्शित करण्यात आला आहे. पण मित्रांनो, मराठी अभिनेत्याला संभाजी महाराजांच्या भूमिकेतील विकी कौशल आवडला नाही. मन उडू उडू झालं फेम अजिंक्य राऊतने याबाबत सांगितले. अभिनेत्याने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवर व्हिडिओ शेअर करत खंत व्यक्त केली आहे. काय म्हणाला अजिंक्य? ट्रेलर तर खूपच कमाल आहे आणि विकी कौशल हा उत्तम अभिनेता आहे, पण तरी मला असं वाटतं की संभाजी महाराजांच्या भूमिकेसाठी मराठी अभिनेता हवा होता. मराठी अभिनेता संभाजी महाराजांच्या भूमिकेत दिसला असता तर आनंद झाला असता. पण मराठी इंडस्ट्रीत किंवा मराठी कलाकार म्हणून कदाचित आम्ही कुठेतरी कमी पडत असू. लहान तोंडी मोठा घास घेतोय, पण मला एक प्रेक्षक म्हणून, मराठी इंडस्ट्रीतील एक कलाकार म्हणून असं वाटतंय की मराठी मातीतल्या या भूमिका मराठी अभिनेत्याने साकाराव्यात किंवा असा कोणी अभिनेता तयार व्हावा जो या भूमिका साकारू शकेल. तर मित्रांनो, तुम्हाला विक्की कौशल संभाजी महाराजांच्या भूमिकेत कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.